सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुम्हा सर्वांना आजचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आपण कलव म्हणजेच लाल धागा किती दिवसांनी बदलावा हे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. पूजेदरम्यान जवळपास सर्वजण हातात रक्षासूत्र म्हणजेच कलव बांधतात. मात्र कलव बांधल्यानंतर तो काढायला विसरतात आणि बराच वेळ हातावर बांधलेला राहतो. कालांतराने कलावाची सकारात्मक ऊर्जा थांबते. कलव किती दिवस धारण करावे याची माहिती नसल्याने असे घडते. व्यक्तीने हातावर किती दिवस कलव बांधावे याबाबत शास्त्रात सांगितले आहे. कलव फक्त 21 दिवस हातावर बांधावा.
असं कलव घालू नये.
या दिवसात कलावाचा रंग फिका पडलेला कलव बांधणे अशुभ मानले जाते.
रंग फिका पडतो आणि असं.
म्हणून 21 दिवसानंतर ते काढून टाकावे आणि कोणत्याही शुभ मुहूर्तावर नवीन कलव बांधावा. तुम्ही जेव्हा तो जुना कलव काढतात तेव्हा त्याच्यासोबत तुमच्या सभोवतालची नकारात्मकताही निघून जाते. हातावर बांधलेला हा कलव काढल्यानंतर नदीत वाहत्या पाण्यात प्रवाहित करावा. कलव बांधताना या गोष्टी लक्षात ठेवा की हातावर कलव बांधण्याबाबत शास्त्रात काही नियम सांगितले आहेत. त्यानुसार पुरुष आणि अविवाहित मुलींनी उजव्या हाताला कलव बांधावा, तर विवाहित स्त्रियांनी डाव्या हातात कलव बांधावा. हातावर कलव बांधताना दुसरा हात डोक्यावर ठेवावा. रक्षासूत्र म्हणजेच कलव बांधताना लक्षात घ्या की कलव फक्त 3 वेळा गुंडाळले पाहिजे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.